नमस्कार. दुष्यंतने कृष्णाला सगळ्यांसमोर निर्दोष सिद्ध केलेलं असतं. त्यावेळेला दुष्यंत खूपच खुश असतो, पण बाळजाबाईंचा चेहरा मात्र खूपच पडलेला असतो. तेव्हा दुष्यंत बोलतो, आता तुम्ही ज्या ज्या लोकांनी कृष्णावरती आरोप केलेत, कृष्णाला नाही नाही ते बोललात, त्या त्या सर्व लोकांनी कृष्णाची माफी मागायची आणि जोपर्यंत तुम्ही सगळेजण कृष्णाची माफी मागत नाही तोपर्यंत मी तुम्हाला इथून सोडणार नाही. तेव्हा मात्र बाळजाबाई सुद्धा कृष् दुष्यंतकडे बघत बसतात. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, जाऊ देत ना, कशाला दुष्यंत सरकार, उगाच नको त्या गोष्टी ताणू नका. तेव्हा दुष्यंत बोलतो, कृष्णे तू जरा गप्प बसशील? अगं स्वतःचा स्वाभिमान सुद्धा जपायला शिक कृष्णा, प्रत्येक वेळेला तो पायदळी तुडवून द्यायची गरज नाही. त्याच वेळेला दुष्यंतचे वडील बोलतात, दुष्यंत एक मी काय म्हणतोय ते फक्त ऐक. तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि तुम्हाला बोललंच पाहिजे का? त्यावेळेला कृष्णा बोलते, दुष्यंत सरकार अहो ऐका तरी ते निदान काय बोलतायत ते. तेव्हा लगेच दुष्यंतचे वडील बोलतात, या बाईला तर जिने कुणी हे करायला सांगितलं त्या बाईचा तर आपल्या समोर खरा चेहरा आलाच नाही, ती सूत्रधार कोण आहेत नेमके ते तर आपल्याला समजलंच नाही ना. तेव्हा मात्र दुष्यंत बाळजाबाईंकडे बघतो आणि म्हणतो, आई साहेब माफ करा, पण जे काही बोलतायत ते खरंच आहे, याच्या पाठचा खरा सूत्रधार कोण? आणि मग ते लगेच चंद्रेला विचारतात, चंद्रे बोल, याचा मागचा खरा सूत्रधार कोण? तेव्हा मात्र जयकांत खूपच घाबरतो आणि जयकांत बाळजाबाईंच्या कानाशी येऊन पुटपुटतो, बाळजाबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, माझं जर का नाव समोर आलं ना तर मात्र मी तुमचं सुद्धा नाव घेणार, कारण काही झालं तरी मी जेलमध्ये जाणार नाही. तेव्हा मात्र बाळजाबाई बोलतात, तू जरा गप्प बसशील, तुला मध्ये मध्ये बोलायला कोण सांगतंय, आणि तू जरा तुझं तोंड बंदच ठेव, मला या विषयावरती उगाच वाद घालायचा नाहीये. तेव्हा मात्र बाळजाबाई असं बोलताच जयकांत बोलतो, हे बघा बाळजाबाई, मला खूप भीती वाटते, कारण दुष्यंत सरकार कसे वागतात ते तुम्हाला माहितीच आहे आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, खूप भीती वाटायला लागले, मनात एक प्रकारची भीती निर्माण झाले. तेवढ्यात मात्र दुष्यंतचे वडील बोलतात, काय झालं रे जयकांत, असं काय पुटपुटतोयस तू? अरे जर का पुटपुटतच असशील ना तर सगळ्यांना सांग ना, तसंही ज्यांनी कुणी केलंय त्याचं नाव तर समोर येणारच. तेव्हा मात्र कृष्णा त्या चंद्रेजवळ जाते आणि चंद्रेला म्हणते, हे बघ चंद्रे, मी तुझ्यावरचा आरोप अगदी साफ खणून काढलाय, तुला म्हणजे तुझ्या परिस्थितीनुसार हे करावं लागलं म्हणून मी तुला माफ सुद्धा केलंय, पण आता मात्र याच्या मागचा सूत्रधार कोण आहे हे मात्र कळलं पाहिजे. त्यावेळेला चंद्री बाई बाळजाबाईंकडे बघत असते.
तेव्हा बाळजाबाई बोलतात, कृष्णा अगं तू निर्दोष मुक्त झालीस ना, मग पुढे कशाला आणखीन या नको त्या गोष्टी तुला जाणून घ्यायच्या आहेत. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, हो मला नको त्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, कारण मला सत्य जाणून घेतल्याशिवाय मनाला शांतीच मिळणार नाही आणि मला आता या विषयावरती बोलायचं नाही आहे. हा विषय मला ताणायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र जयकांत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला दुष्यंत बोलतो, नाही आई साहेब, हा विषय इथल्या इथे बंद होऊच शकत नाही, कारण हा विषय तर आता चालू राहणारच. आई साहेब तुम्हीच उत्तर द्या, हे सर्व कुणी करायला सांगितलं हे जाणून घ्यायची गरज नाही का? त्यावेळेला चंद्रीच्या सनसनीत कानाखाली कृष्णा मारत विचारते, बोल चंद्रे बोल, मला उत्तर पाहिजे. आणि तू जर का मला उत्तर दिलं नाहीस ना तर बघ, मी तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र चंद्रे बोलते, असं काय करताय तुम्ही? तुम्ही मला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण असं नका वागू, प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा मात्र कृष्णा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला कृष्णा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय ताणू नका. त्याच वेळेला लगेच चंद्री बोलते, कृष्णाताई अहो मला माफ करा, मी जर का त्यांचं नाव घेतलं तर या जगात राहायचं मुश्किल होईल हो माझ्यासाठी. तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, मी असताना तुला या जगात राहण्यासाठी कोणीही काहीच करणार नाही, तुम्ही फक्त सांगा नक्की काय झालंय असं, तुम्ही जर का सांगितलं तर बरं होईल. हे बघ चंद्री, आता कोणतीच गोष्ट लपवू नकोस. आणि त्याच वेळेला चंद्री मोठ्याने बोलते, हे सर्व मला जयकांतनी करायला सांगितलं होतं आणि याच्यासाठी त्याने मला पैसे सुद्धा ऑफर केले होते आणि म्हणूनच मी हे सर्व केलं. हे ऐकून खूपच आनंद कृष्णाला झालेला असतो, कारण जयकांतचं नाव कृष्णा समोर आलेला असतो. त्यावेळेला लगेच कृष्णा बोलते, काय जयकांत, लागली ना वाट? तुला सांगतच होते ना माझ्या वाटेला जाऊ नकोस म्हणून. आणि कृष्णा त्याच वेळेला चापकाने जयकांतला फोडून काढते. तेव्हा मात्र जयकांत चांगलाच लालबुंद झालेला असतो. त्यावेळेला जयकांत मोठ्याने ओरडतो, अरे हे सर्व मी नाही केलं, मला सुद्धा कोणीतरी सांगितलं होतं तेव्हाच तर मी हे केलं. अरे माझ्यावरती विश्वास ठेवा ना, असं काय वागताय तुम्ही? त्यावेळेला लगेच मोठ्यानी जयकांत बोलतो, पुरे. तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, तुला हे सर्व कुणी करायला सांगितलं सांग ना, याचं उत्तर दे ना. तेव्हा लगेच जयकांत बोलतो, विचार तुझ्या आई साहेबांना, त्यांच्याच सांगण्यावरून आम्ही हे सर्व करायला सांगितलं. तेव्हा कृष्णा हादरते. त्यावेळेला दुष्यंत बोलतो, आई साहेब तुम्ही तुम्ही हे सर्व करायला सांगितलं. तेव्हा कृष्णाच्या हातातील चाबूक बाळजाबाई स्वतःच्या हातात घेतात आणि त्याच चाबकाने जयकांतला फोडून काढतात आणि म्हणतात, लाज नाही वाटत तुला? अरे तू दागिने चोरलेस आणि नाव आमच्यावरती घेताय, लाज कशी वाटत नाही? हे बघा दुष्यंत, मी काहीच केलेलं नाही. त्यावेळेला लगेच दुष्यंतचे वडील स्वतःचीच असतात आणि म्हणतात, कारभारीनबाई या वेळेला तुम्ही स्वतः वास खड्ड्यात पडता पडता राहिलात, पण प्रत्येक वेळेला असंच होईल असं नाही ना. एक ना एक दिवस तुम्ही त्या खड्ड्यात सापडणार आणि अशा तशा नाही, चांगल्याच, आणि तुमची वाट लागणार. तेव्हा मात्र बाळजाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला बाळजाबाई मोठ्याने बोलतात, दुष्यंत तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा दुष्यंत बोलतो, विश्वासाचा प्रश्नच उद्भवत नाही आई. खरं सांगायचं तर तुला जर काही माहिती होतं तर तू मला सांगायचं होतंस. तू कृष्णावरती आरोप केलेस ते काही नाही, कृष्णाची पाय धुवून तू माफी मागायचीस. तेव्हा मात्र बाळजाबाई बोलतात, दुष्यंत काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, मी जे काही बोलतो ते खरंच बोलतो आणि मला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे की कृष्णा माझी बायको आहे आणि तिने असं काही केलं नाही. तेव्हा मात्र कृष्णा बाळजाबाईंना बोलते, बाळजाबाई हे सर्व करायची गरजच नाहीये. त्याच वेळेला गावकरी म्हणतात, बाळजाबाई तुमच्यावरती आमचा विश्वास होता, पण तुम्ही मात्र या जयकांतला साथ देत होतात. ते काही नाही, यापुढे न्याय निवाड्याच्या गोष्टी फक्त आणि फक्त कृष्णाच करणार, तुम्ही नाही. तेव्हा मात्र बाई बाळजाबाई हादरतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी दुष्यंतच्या समोर बाळजाबाईंचा खरा चेहरा येईल का आणि तो स्वतःच्या वडिलांना मनापासून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.